बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्याची. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी जलसंपदा मंत्री girish mahajan यांच्यावरती विखारी शब्दात टीका केली आहे. girish mahajan हे पक्ष फोडण्यासाठी नेमलेले दलाल आहेत असा निशाणा राऊतांनी साधला. तर ठाकरेंच्या काळामध्ये चौकशी लागल्यावरती महाजन पक्ष सोडणार होते, त्यामुळे सत्तांतर झाल्यावरती भाजप सोडणारे पहिले महाजन असतील असंही राऊत म्हणाले. ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त होण्याच्या मार्गावरती आहे अशी टीका girish mahajan यांनी केली होती. गेल्या आठ दिवसामध्ये ठाकरेंकडे कोण राहतंय ते बघा असा खोचक टोला सुद्धा महाजन यांनी लगावला होता आणि याचवरून राऊतांनी आज गिरीश महाजनांना धारेवर धरलंय.
उद्धव balasaheb thackeray गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त देशमुख होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टीवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे. हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व भ्रष्ट व्यभिचारी राष्ट्रद्रोही लोकांना एकत्र करून आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय. एकेकाळी भारतीय जनता पक्ष हा पवित्र हिंदुत्ववादी सुसंस्कृत अशा लोकांचा पक्ष होता. आज या पक्षाची सूत्र कोणाकडे आहेत? कोणाकडे आहेत? दलाल, भ्रष्ट, ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष जमीनदोस्त करायला निघाले. म्हणजे भाषा आहे त्यांची. मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का? हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे girish mahajan आहे. ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस girish mahajan असेल. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या तेव्हाचे पक्ष बदलायला तयार होते. आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली, तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात? कोण होतात तुम्ही? ती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता लाज वाटत नाही? girish mahajan हे जे बोलतायत ती भाषाच त्यांना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला. आणि शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या दहा पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही. गिरीश महाजनचा अभ्यास कच्चा आहे.